कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये शिमगोत्सवाची धूम सुरू असून खेडच्या बाजारपेठेत पारंपरिक वेशभूषेत शंकासूर आणि महिषासूर प्रकट झाले आणि त्यांनी संपूर्ण बाजारपेठ गाजवली. शंकासुराला पाहून बाजारपेठेतील अनेक लोक घाबरले, तर अनेकांनी शिमगोत्सवाच्या या परंपरेला दाद दिली. बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी त्यांचे पूजन करून शिमगोत्सवाच्या या परंपरेला प्रतिसाद दिलाय.
कोकणातली ही जी परंपरा आहे, जी आपले गोमूचा नाच आहे, यावर्षी संकासूर आला, हे जे लुप्त पावत चाललेली परंपरा आहे त्यांना आपण जोपासण्याचं काम आपण आपल्यासारखेच लोकांनी केलं पाहिजे. खेड बाजारपेठेत ते आल्याच्या नंतर ही जी लुप्त होत चाललेली जी परंपरा आपली आहे कोकणात, शिमग्यानिमित्त जे नाच येतात ते पहिले पूर्वी कमीत कमी 101 खेळी या ठिकाणी यायचे, आता हे 4-5 हातावर बोटावर मोजणे इतके खेळी येतात आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो. त्यामुळे ते जेव्हा तिथे येतात त्यांचा आदर सत्कार आम्ही या ठिकाणी करतो.
कसं आहे बघा, शंकासूर आणि महिषासूर किंवा गोमूचं नाच बोललात तर हे सर्व देवाचे खेळे आम्ही असतो. आणि या ठिकाणी येण्याचं एवढंच असतं की तात्पर्य की शिमगा हा महोत्सव वाटला पाहिजे लोकांना, बाजारात शिमगा आहे असा सण आपला आहे असा वाटला पाहिजे. आणि ही कला आम्ही पारंपरिक जोपासत आहे. त्या कलेसाठी मग ती जाकडी बघा बोला किंवा तमाशा बोला, भारूड बघा, नमन बोला, गोमूचा खेळ बोला, हे आम्ही करत असतो आणि कला जोपतच असतो. आम्ही देवाचे खेळे असतो. पूर्ण आता दुसऱ्या होळीला आम्ही निघालो दापोली, हरणाय, त्यातून तिकडनं दाभोल, दाभोलमधून बोटीन तिकडे नवानगर, गुहागर, चिपळूण, मार्गतामाने, शृंगारतली असे बाजार करत करत आम्ही ह्या आपल्या शिमगा उत्सवाचा आनंद लुटत असतो आणि सर्व लोकांना तो आनंद देत असतो. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की खेडमध्ये आम्ही आलो की आमचे दादा ऋषी कानाडे हे आम्हाला नेहमीच या कलाकारांना चांगला सहकार्य करत असतात आणि आम्हाला कलाकारांना खरोखर त्यांच्या प्रेमी कलाकार प्रेमी कसा माणूस असावा तर आमच्या ऋषीदादांसारखा असावा.